कोणता झेंडा घेऊ हाती? चाळीसगावमध्ये शिंदे सेनेचे उमेदवार संभ्रमात. आमदार किशोर पाटलांच्या भूमिकेमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठी अस्वस्थता. चाळीसगाव चाळीसगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाच्या शिवसेनेत मोठी राजकीय उलथापालथ आणि संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. शिवसेनेचे शिंदे गट आमदार तथा चाळीसगाव विधानसभा प्रभारी किशोर पाटील यांच्या भूमिकेमुळे पक्षाचे स्थानिक उमेदवार आणि निष्ठावान कार्यकर्ते कमालीचे अस्वस्थ झाले आहेत. आज दिनांक अठ्ठावीस रोजी चाळीसगावमध्ये शहर विकास आघाडीच्या वतीने आमदार किशोर पाटील यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी पाटील यांची सभा होणार आहे त्याच प्रभागांमध्ये शिंदे गटाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र आमदार पाटील हे आपल्याच पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करण्याऐवजी शहर विकास आघाडीच्या व्यासपीठावरून प्रचार करणार असल्याने शिंदे सेनेच्या उमेदवारांची मोठी अडचण गोची झाली आहे. फक्त मंगेश चव्हाण यांना विरोध. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजीचे मुख्य कारण म्हणजे आमदार किशोर पाटील यांनी घेतलेली भूमिका ही केवळ आमदार मंगेश चव्हाण यांना विरोध करण्यापुरतीच मर्यादित असल्याचे बोलले जात आहे. या व्यक्तिद्वेष भूमिकेमुळे चाळीसगावचे स्थानिक कार्यकर्ते पूर्णपणे संभ्रमात पडले असून त्यांच्यासमोर कोणता झेंडा घेऊ हाती असा प्रश्न उभा राहिला आहे. शिंदे गटाचे उमेदवार प्रचारापासून वंचित. चाळीसगाव नगर परिषदेत शिंदे गटाचे सहा उमेदवार उभे आहेत. मात्र आमदार पाटील हे त्यांच्या प्रचारासाठी येत नसून केवळ मंगेश चव्हाण यांच्या विरोधात शहर विकास आघाडीच्या व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. यामुळे शिंदे सेनेच्या उमेदवारांना प्रचारात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. विकास कामांवरून टीका. ज्या ठिकाणी ही सभा आयोजित केली आहे त्या परिसरातील अनेक विकास कामे आमदार मंगेश चव्हाण यांनीच केली असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे आता त्याच विकास कामांच्या ठिकाणावरून आमदार पाटील आमदार चव्हाण यांच्यावर काय टीका करणार असा प्रश्नही शहरवासियांकडून उपस्थित केला जात आहे. उबाठा गटासोबत युती. विशेष म्हणजे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आमदार किशोर पाटील यांनी ज्या उबाठा गटाच्या उन्मेष पाटलांवर जाहीर आरोप केले होते त्याच उन्मेष पाटलांच्या मांडीला मांडी लावून ते व्यासपीठावर बसणार का याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. आमदार किशोर पाटील यांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता असून पक्षाच्या वरिष्ठांकडे यासंदर्भात तक्रार करणार असल्याची चर्चा दबक्या आवाजात शहरात सुरू आहे. मात्र या सर्व राजकीय नाट्यामुळे शहरवासियांची चांगली करमणूक होणार हे निश्चित आहे.